अरे ये कुठं आहे? अरे पकडून ठेवला नव्हती त्या. अरे हा इकडं. अरे तुला काय सांगू? आ? कुठं? ये मग ही पोरं हसली का नाही? मग पटली. ए डोळा मारतो हा. हा, हा. तर काय सांगू माहिती आहे, माझा पार्टनर तो आता कुठे गेलाय काय मला काही समजत नाही. पण हा बघ, मी येत होता ना, टाकीच्या धारतनं आला, खाली उतरत होता, पाय असं थरथर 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 कापत. हा, तेव्हा पूजा, मग मला पण घाई लागलेली. मग कशी तरी अशी कुपनीवर ढ्यांग टाकली आणि दुसरी ढ्यांग टाकली. तो हा दुसरी ढ्यांग टाकली, तो ते फराटे काका आहेत ना, त्यांच्या कलबातनं गेला मी. हा, मग, हा, हा. पण तो साला पार्टनर माझा गेला कुठं काय समजेना.
ए, तिच्या मायला रे! अरे काय झालं तुला माहिती आहे? हा? आता सांगतो तुला. कुणी ना मला पाजला हात नऊ टाक, घेऊन टाक, तेरा टाक.
हा हा कुठं आला?
अरे हा कोण आहे? हा कोण आहे?
हा शमतुशन कुठं आहे?
शेम टू शेम. कुणी शेण खाल्ला? मायला सांगा, कुणी शेण खाल्ला? तू खाल्लास? नाही. तू खाल्लाशील? नाही.
पण मला सांग.
ते तू मला नको सांगू. थांब.
हा
तू म्हण, तू माझा आहे कधी?
हा
तू वसाड्या होतास कुठं?
मी होता कुठं तुला काय सांगू?
हा
हा केलची फाट्यावर येत होता, हा तेव्हा त्या तो डंपर अडकला होता ना, हा
हा हा हा हा त्याचे चार पाय वर.
दोन पाय खाली.
अच्छा, अरे मी पण तुला सांगू, त्या वरच्या वाकणात बसलेलो.
हा कोण हाय काय
तुला सांगतो, त्याला पटलं, कारण त्याची पुढच्या वर्षी पटणार आहे.
पटला? हा
ए, तर काय झालं, एकच घेतली फक्त पाण्याची बॉटल.
हा? काय एवढीच?
हा चढली रे.
हा झाडावर?
हा
आणि मग
काय केलं माहितीये काय?
काय
तो समोर दिसला ससा.
ससा
हसतो काय सशाचा?
तोंडाला पाणी सुटला. हा हा,
पुढं दिसला ससा, मग मी काय थांबतोय?
मग काय केलास?
एक पाऊल पुढं, एक पाऊल माग.
हा, माग.
तू पुढे टाक, तू नको, मी टाकतो.
अच्छा हा, थांब, खाली जाशील.
असा पुढे गेलो, हे ना मागे ससा पुढं, मी माग,
हा हा, आ? ससा पुढं तू माग.
मागे येतो.
हा, मग पुढं?
परत ससा पुढं, मी माग.
हा, अरे पण पुढं काय?
त्याचा तुला सांगतो काय, परत एक पॅक टाकला.
हा, तो ससा काय पॅकासाठी आला होता काय?
अरे मला तेच समजत नव्हता. नंतर भीम्याच्या तिथं वर चढला.
कुणाकडं?
भीमा भीम्या ते काजूचा कंपाऊंड नाही काय, तिथून वर चढला.
हा हा हा,
कुठल्या बिलान घुसला मला काय कळलाच नाही. मग मी त्या काजूच्या बुंद्यान वर वर चढला आणि वरून बघतोय तो काय, दोन पाय वर करून बघतोय
काय? कोण?
ससा.
हा आ?
हा, मग मी त्याला बोलतो तिथं थांब, कारण ती गोरी गोरी घुस
हा हा, ओय.
बघ कशी बघते, म्हणून बोललो तू तिथं थांब, तू तू हा तो तिथंच थांबला.
हा हा
अरे पुढे टाकलेलं सेव, त्या शेव्यान काय मला मेवा दिला.
हा, मग I I I I साप बरोबर झाला असो.
अरे माग केला तर काच पटकन पुढं,
I I I I I I I हा मग?
पुढे केलं तर काय मांडीवर कचकन माग.
हा मग?
मग मी काय केलं, काय त्या शेव्यावरून असा पाय टाकला आणि मग नंतर असा पाय टाकला आणि मग काय केलं माहितीये काय, आता आपण एकच, एक तर तो शेवा, नाही तर ती घुस, नाही तर तो ससा, पाय वर केलं.
हा हा हा, काय? हा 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 हा, अरे पण त्या शेव्यावर आधी पाय काढू दे.
मग म्हणून तुला बोललो, त्या शेव्याचं वजन मागत होतो मी काट्यावर.
हा, काट्यावर.
हा, तो एक शेवा आला माझ्या हातात आणि दुसरा शेवा सश्याच्या हातात.
हा हा हा, ए, यो, यो, यो.
लय साला हरामी ससा र, गाडीच्या पुढे नुसता डाबडूब, तसा माणसाच्या पुढे डाबडूब.
हा, मग काय?
मी एक विचार केला, मी पण देवाडतात ना, तू धारण आला असशील वटपा जसा करत,
हा एवढाच आहे.
कोणाला विश्वास नाही. असा कोण बोलला नाही म्हणून कोण बोलला साहेब?
ए, पण तो
हा मग म्हणून तुला सांगतो, त्या सशाचा एकच केला, तो ससा चावतो र.
हा. हा. हा.
आता बोल कसा कसा चावतो तुला सांगू?
हा. आता तुला माहिती आहे काय, देवाला तेवढा मोठा कार्यक्रम, ही बसली ती कशाला? हा, कोण ही रसिक मायबाप प्रेक्षक, ती कशाला बसली?
कोण र ही कोण आहे? एक एक पॅक घेऊन बसले असतील बघ.
ह्यांना पॅकाशिवाय काय दिसतच नाही. अजून पुढं कार्यक्रम Dance बाकी आहेत.
अच्छा, पण तुला सांगतो, तो ससा दिसतो कसा, आणि आता बघ त्या सशाला बोलवतो तिथं थांब, मी एक असा कसा घेतो आणि पळून जातो.
मग हा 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 हा.